अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील समतानगर परिसरात स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने कोजागिरी पौर्णिमेनिमित्त डाळबट्टीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सामाजिक उपक्रमाचा आनंद लुटला. स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने मागील 16 वर्षापासून कोजागिरी निमित्त डाळबट्टीचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. प्रतिष्ठान विविध सामाजिक उपक्रमांद्वारे समाजात एकात्मतेचा संदेश देत असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमात साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक दीपक वाजे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहराध्यक्ष सुनील गंगुले, ठाकरे गटाचे नेते भरत मोरे, ठाकरे सेनेचे माजी शहर प्रमुख अस्लम शेख आणि मुन्ना मंसुरी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी स्वराज्य प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात शेकडो नागरिकांनी डाळबट्टीचा आस्वाद घेत कोजागिरीचा आनंद लुटला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे सर्व सदस्य व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले आहे.
आज इथं स्वराज्य ग्रुप समतानगर आमचे DD Dattu भाऊ असे खूप जण अमोलराव आहे, असे सगळ्या छान म्हणजे खूप छान कार्यक्रम या सगळ्या युवकांनी घेतला आहे. आज इथं भंडाऱ्याचा मोठा कार्यक्रम होतो. दरवर्षी नवरात्राचा खूप छान उत्सव होतो. 16 वर्षापासून एक चांगला यांनी या कार्यक्रमाची परंपरा चांगली जोपासली आणि चांगलं नियोजन केलेलं आहे.
परंपरा
असं त्यांच्या हातातून कायम घडावं अशी देवी माता चरणी प्रार्थना करून या नवरात्र आपलं कोजागिरी निमित्त शुभेच्छा देतो.
कोजागिरी आज कोपरगाव शहरामध्ये समतानगर या परिसरामध्ये या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं, त्यात महिला असतील, आबालवृद्ध असतील, सगळ्या वयोगटातील लोक आज कोजागिरी पौर्णिमा गेल्या 16 वर्षापासून या सगळ्या तरुणांच्या माध्यमातून, या सगळ्या तरुणांच्या सहकार्यानं अतिशय उत्साहामध्ये साजरे करतात. कोजागिरीची जर प्रथा बघितली आजपर्यंतची तर अनेक ठिकाणी वेगवेगळे व्यसन करून ती कोजागिरी साजरी केली जाते. पण आज खऱ्या अर्थानं आदर्श घ्यायला पाहिजे समतानगरचा. सगळ्या महिलांना, सगळ्या मुलांना, सगळ्या वृद्धांना सोबत घेऊन 16 वर्षापासून जे खरोखर शरीराला पौष्टिक आहे, डाळबट्टी असेल, चांगले चांगले पदार्थ खऱ्या अर्थानं ते नागरिकांच्या पोटात जर गेले तर आशीर्वाद भेटतात. आज खऱ्या अर्थानं विष्णू भगवंत, भगवंत कुबेर आणि माता लक्ष्मी यांची उपासना केली जाते. आणि खऱ्या अर्थानं ह्या चंद्राचा प्रकाश जेव्हा त्या दुधामध्ये पडतो, जेव्हा त्या कढईत त्या पातेल्यात जर दूध उकळत असेल, खऱ्या अर्थानं जेव्हा त्या चंद्राचा प्रकाश पडल्यानंतर खऱ्या अर्थानं दूध पिल्यानंतर ती दूध असो, खीर असो किंवा तो कुठलाही प्रसाद असो, तो पोटात गेल्यानंतर सगळे रोग बरे होतात. ही कोजागिरीची सगळ्यात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे हिंदू धर्मात कोजागिरी ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सगळ्यांना घेऊन ती कोजागिरी साजरी केली जाते. मी मनापासून कोपरगावकरांच्या वतीने या समतानगरमधल्या सगळ्या युवकांचे मनापासून आभार मानतो. इतका छान कार्यक्रम 16 वर्षापासून घेतात. अजून त्यांनी यामध्ये विविध कार्यक्रम यामध्ये त्यांनी ॲडिशनल करावेत आणि पुढच्या वर्षीपासून या लहान मुलांसाठी त्यांनी काही खेळाच्या स्पर्धा असेल त्या या ठिकाणी घ्याव्यात. आणि हा ओपन स्पेस खूप मोठा आहे. मी आज या स्थानिक युवकांनी मला सांगितलं जवळ 88 ते 100 गुंठे ओपन स्पेस प्लॉट आहे. असा प्लॉट हा कोपरगाव शहरामध्ये ओपन स्पेस कुठंच नाही आहे. खऱ्या अर्थाने यांनी बगीचा म्हणा किंवा शारीरिक व्यायाम होईल असं लहान मुलांसाठी या ठिकाणी खेळणे झाले पाहिजेत, मुलांचा अभ्यास होऊ शकतो या पद्धतीने इथं झाडं लावली गेली पाहिजे. वेगवेगळे रंगसंगती ह्या करून विविध ज्या तुम्ही छोटे मोठे एकदम छोटे मोठे काही असेल तुम्ही पाळणे करू शकाल किंवा मग छोट्या मोठ्या भिंती बांधशाल त्या ठिकाणी त्यावर कोपरगाव शहर कसं प्रदूषण मुक्त झालं पाहिजे, मुलींना शिक्षण कसं मिळालं पाहिजे किंवा मुलींना जन्म दिलाच पाहिजे अशा प्रकारचे ब्रीदवाक्य त्या ठिकाणी लिहिले गेले तर निश्चितच या मुलांसाठी ते चांगलं प्रबोधन घडेल आणि हीच खरी आपली कोजागिरी असेल. पुन्हा एकदा या कोजागिरी पौर्णिमेच्या मी मनापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून, कोपरगावकरांकडून आणि सर्व माझ्या मित्रपरिवाराकडून मी 100% सगळ्या समतानगरच्या नागरिकांना हा कार्यक्रम चांगला केला म्हणून मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज समतानगर येथे कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्त आज या ठिकाणी जो भंडारा ठेवला आहे, या ठिकाणी हे 16वं वर्ष आहे व या स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी देवीसुद्धा बसवली जाते आणि 16व्या वर्षी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम घेतला आहे. त्यांना मी या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी असेच चांगले चांगले उपक्रम भविष्यातही घ्यावेत अशी ती इच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो.
स्वराज्य प्रतिष्ठानचा आजचा हा 16 वर्ष यांचं देवी बसवण्याचं आहे, तर त्यानिमित्ताने कोजागिरी निमित्त भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे आणि आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी भक्तजनांची अगदी मंदिराळी लागलेली. तर आमच्या गवारे परिवारातर्फे व तसेच आशुतोषदादा काळे यांच्या आमदार साहेब यांच्यातर्फे सदर मंडळास खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी या पद्धतीनेच कार्य करत राहावं, समाजकार्य करत राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि या मंडळाच्या वतीने आज आम्ही भंडाराचा कार्यक्रम जो ठेवलेला आहे, सर्व मित्र परिवार म्हणून सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. त्यानिमित्ताने भरत भाऊ, विजूभाऊ वाजे हे सर्व आले, त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढे असाच कार्यक्रम चांगल्या प्रकारे होत राहू हीच मनोकामना.